नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावण महिन्यात या उपायापैकी कोणताही एक उपाय करा, आपल्या जीवनातील सर्व समस्या, सर्व अडचणी दूर होतील आणि आपण सुखी व समाधानी जीवन जगाल. महादेवाच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होतील. तर मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू असल्याने सोमवारला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण सोमवारी भगवान शंकराच्या पूजेसह काही उपाय केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात व आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. हा संपूर्ण महिना भगवान शंकराला समर्पित असला तरी या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवाराचे विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपण श्रावण महिन्यात या उपायापैकी एक जरी उपाय केलात तर भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. आपल्या घरातील एखादा सदस्य खूप दिवसापासून बीमार आहे तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यामुळे आरोग्याविषयीच्या समस्या आपल्या दूर होतील. त्याचबरोबर कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी गाईच्या दुधाने खीर बनवावी आणि भगवान शंकराला व देवी पार्वतीला अर्पण करावी. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि घरामध्ये एकोपा कायम टिकून राहतो. तीन, वारंवार धनहानी होत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर डाळिंबाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. चार, वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे पती पत्नीतील वाद दूर होतात आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. पाच, सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करावी. त्यानंतर शिवचालिसा किंवा शिवाष्टकाचे पठण करावे. त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात आणि माता पार्वती, गणपती व कार्तिक स्वामी यांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. सहा, तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्यावे व गौरी शंकराची एकत्र पूजा करावी. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करावे आणि तेच रुद्राक्ष नंतर आपण धारण करावे. यामुळे पती पत्नीमधील वाद दूर होतात. सात, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन अर्पण करावे. त्यामुळे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. त्यानंतर भगवान शंकराला बेलपत्र व धोत्र्याचे फूल अर्पण करावे व आपल्या मनातील इच्छा महादेवाला सांगावी, तर ती प्रार्थना भोळा शंकर लवकरात लवकर पूर्ण करतो. आठ, नोकरीत संकट येत असतील किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर ते दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करावे. त्यानंतर ते दूध तांब्याच्या भांड्यात भरावे आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडावे. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे तुमचा व्यवसाय खूप उत्तम चालेल आणि नोकरीत येणाऱ्या अडचणी या कायमच्या दूर होतील. तर हा उपाय खूप प्रभावी आहे. तर मंडळी, श्रावण महिन्यात महादेवाची पूजा कशी करावी व श्रावण महिन्यात हे एक कार्य करा, करोडो शिवलिंग निर्माण केल्याचे पुण्य मिळते. तर मंडळी, संपूर्ण श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे, परंतु सोमवार हा महादेवाला अत्यंत प्रिय आहे. सोमवारी महादेवाची सेवा केल्यामुळे अनेक अनेक लाभ आपणास मिळू शकतात. हिंदू धर्मग्रंथानुसार श्रावण महिन्यातच महादेवाने विष ग्रहण केले होते, म्हणूनच या महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण करून महादेवाला शीतलता दिली जाते व माता पार्वतीने सुद्धा घोर तपश्चर्या करून शिवाला प्राप्त केले होते. म्हणूनच माता पार्वती व शिवाला हा महिना खूप प्रिय आहे. श्रावण महिन्यात महादेवाची उपासना, पूजा अर्चा केल्यामुळे महादेवाची विशेष कृपा आपल्यावर होत असते. श्रावण महिन्यात ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकावन्न हजार मंत्रजाप केल्यामुळे अशक्य गोष्टी शक्य होतील. तर मंडळी, श्रावण सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी? श्रावण सोमवारी आपण महादेवाची पूजा खूप श्रद्धेने करतो. प्रत्येकाची सोमवारची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते. काही लोक शिवमंदिरात जाऊन पूजा करतात, महादेवाचा अभिषेक वगैरे करून बिल्वपत्र वाहतात, तर काही जण घरीच शिवलिंगाचा अभिषेक करून बिल्वपत्र वाहत असतात. पण सर्व कार्य सिद्ध व्हावे म्हणून, सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून शिवलिंग घरीच आपल्या हाताने निर्माण करावे. ते शिवलिंग तुम्ही वाळूचे बनवू शकता किंवा मातीचे सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, पार्थिव शिवलिंगाचे महत्त्व खूप श्रेष्ठ आहे. त्याचे फळ सुद्धा खूप लवकर मिळते. पार्थिव शिवलिंग म्हणजे आपल्या हाताने बनवलेल्या शिवलिंगाला पार्थिव शिवलिंग म्हणतात. तर मंडळी, रामाने वनवासामध्ये आपल्या हाताने शिवलिंग बनवून त्याची पूजा केली होती. ते शिवलिंग नंतर रामेश्वर हे ज्योतिर्लिंग बनले व माता पार्वतीने सुद्धा घोर तपश्चर्या केली. त्यावेळी त्यांनी सुद्धा शिवलिंग स्वतःच्या हाताने बनवले व महादेवाला प्राप्त केले. तर मंडळी, शिवलिंग बनवतेवेळी वाळूचा उपयोग करत असाल तर वाळूला स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर एक बेलाचे पान घ्यावे व त्यावर वाळूचे शिवलिंग बनवावे. फुलाने शिवलिंगावर जल अर्पण करावे व नंतर पंचामृत अर्पण करावे.
त्यानंतर महादेवाला कापसाचे वस्त्र अर्पण करावे. तर महादेवाला एकशे आठ बिल्वपत्र अर्पण करावे व नंतर महादेवाला आवडते पुष्प अर्पण करावे. महादेवाला धोत्र्याचे, श्वेत अर्काचे, पारिजातकाचे व पांढऱ्या रंगाचे फुलं अर्पण करावे. आपण फुलाच्या रूपाने आपलं मन महादेवाला अर्पण करत आहोत, त्यासाठी फुलं ही चांगली असावी. महादेवाला कधीही कड्या व सुकलेली फुलं वाहू नका. पुष्प अर्पण केल्यानंतर दोन नागवेलीची पानं घ्या व त्यावर एक सुपारी ठेवा व ते शिवलिंगाला अर्पण करा. शिवलिंगाला नागवेलीची पानं अर्पण केल्यामुळे सोनं अर्पण केल्याचे पुण्य मिळते. त्यानंतर महादेवाची आरती करावी. नंतर नैवेद्य अर्पण करावा. नंतर महादेवाची स्तुती करावी. अशा प्रकारे पूजा केलात तर आपणास एक शिवलिंग बनवल्याचे पुण्य मिळत नाही, तर एक करोड शिवलिंग बनवल्याचे पुण्य मिळते. श्रावण महिना पूर्ण आपल्या आराध्य महादेवाची भक्ती करण्यासाठी खूप शुभ आहे. महादेवाची सेवा करा, तो भोळा शंकर आपणास सर्व फळ देण्यास समर्थ आहे. विश्वास ठेवा, हे सत्य आहे. महादेव आपल्या भक्तांना कधीही नाराज करीत नाहीत. वाळूच्या शिवलिंगाचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे व पुढच्या सोमवारी दुसरे शिवलिंग बनवावे. तर मंडळी, महादेवाची श्रावण महिन्यात पूजा कशी करावी व आपल्या हाताने जो शिवलिंग आपण बनवतो त्याची पूजा केल्यामुळे आपणास काय काय फळ मिळतात याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. तर मंडळी, आपण स्वामी ज्योतिष या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म याविषयीचे व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.